नमस्कार काका.
नमस्कार.
आम्हाला या पानमळ्याबद्दल काही माहिती सांगा थोडी.
माहिती सांगून जमीन अशी सुपीक वगैरे लागते, अशी पाणी धरणारी नाही पाहिजे.
हां. हां.
मुरमाड बी चालते किंवा काळवडी चालते, फक्त पाणी धरणारी नाही पाहिजे. मग पहिल्यांदा नांगरट वगैरे करून जी मशागत असते रेग्युलर ती करून घ्यावी लागते.
हां.
नंतर त्याला एक दुरी उठवावी लागते, असं गुन्ह्या वगैरे भरतेत ना सुतार, त्या पद्धतीनं गुन्ह्या भरून ती मापान असं वाफ्याची लांबी रुंदी वगैरे करून वाफे केले जातात.
हां. हां. हां.
ट्रॅक्टरनं वगैरे आता आधुनिक पद्धत निघाली, पहिलं आम्ही ते एक दाताड्यानं वाढायचो, तर ट्रॅक्टरने सोडले जातात.
हां.
नंतर त्यासाठी ते आपले शेवरी,
तूत.
तूत आणि पांगिरा आणि शेवगा या 3 ते 4 ह्याची ती बियाची लागवड करायची.
हां. हां.
साईडनं बियाची लागवड करायची आणि ठिबक, आता ठिबक सिंचनच्या पद्धतीनं पाणी सोडून द्यायचं, मग ते उगवलं जातं.
हां.
मग त्याच्यानंतर उगवल्यानंतर एक 1.5 महिन्यात आपण लागण करायची याची.
कोणत्या महिन्यात तरी लागण?
श्रावण महिन्यात.
हां.
श्रावण महिन्यात आम्ही लागण करतो.
ऑगस्टमध्ये
हं.
तर मग ह्याचे जे वेल आलेले असतात ना
हां.
शेंडा
शेंडा, ह्याच्यातलं शेंडा, तो एवढा एवढा शेंडा कापून आणायचा, साधारणतः दीड फूट आहे
हां.
दीड दोन
ना,
हां.
दीड दोन.
1.5 ते 2 फूट आणायचा आणि मग ती लागण करायची. ह्याच्यात प्रत्येक 2 फुटावर लागण करतो आम्ही.
हां.
मग ते नंतर काय रेग्युलरपणे असं वाढत जातं. मग त्याला नंतर शेणखत टाकू शकता आपण, काय गांडूळ खत वगैरे हे ते करू
हे
ही सगळं
शकतो.
काय हे हा शक्यतो
ऑर्गॅनिकली.
ऑर्गॅनिक
ऑर्गॅनिक
ऑर्गॅनिकच आहे.
ऑर्गॅनिकच आहे.
आहे, इथं काही रासायनिक चालत नाही.
हां.
हम्म.
हां.
अगदी जवळजवळ 80% म्हणलं तरी शेणखतावरच असतंय.
हां.
हम्म.
किरकोळ थोडंसं मग तुमचं
ठीक आहे, DAP बीपी एखादं कधी पोतं
हां.
थोडंसं हे टाकू शकता आपण.
एक 10 टक्केच फक्त, 10 टक्के रासायनिक, बाकी नाही.
आणि ह्याच्यावर समजा असा करपा बिरपा आला तर काय वेगळं मारता का औषध?
मग हा मारत नाही आपलं हे कीटकनाशक, बुरशीनाशक हे दोनच, याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
हां.
मग टॉनिक वगैरे काय दिलं आपल्याला, म्हणजे कशी स्थिती आहे बघून, जर समजा नरम राहिलं तर मग थोडंसं देतात काहीतरी.
हां.
ह्याचं हे वेल बांधावं लागतं ना?
हा, वेल बांधायचं.
हा, नंतर ही वेलाची बांधणी करायला लागते.
हम्म.
असे
त्याची अडचण फक्त
असे
ते कशानं बांधलं जातं ते?
कसं आहे,
तर लव्हाळ असतो ना, लव्हाळ्यानं बांधलं जातं ह्याचं.
हां. हां. हां.
हे. असं बांधत बांधत वर जायचं, सिरियल प्रमाण लावायचं. बारीक असला की बाहेर काढायचा, मोठा असला तर आत, असं ते वर जाते.
हां.
एक 15 दिवसानं बांधणी करावी लागते त्याची साधारण.
हां.
त्याला जास्त अडचण म्हणजे टिब्याचीच.
हा.
टिबा जरा जास्त पडतो, टिबा पडला की थोडी अडचण जरा, म्हणजे पानं हे रसच नाही, हेच नाही
कीटक असतो,
हम्म.
हां.
त्यामध्ये परत होल पडतं,
होल पडतात.
हम्म.
डागडा पडतं, मग ते कसं ते बाजारपेठेत पण चालत नाही मग
हां.
हम्म.
हां.
त्याचं जर कंट्रोल ठेवायला लागते जरा औषध मारून.
नंतर मग ह्याची जेव्हा कापणी होते, कापणी होते साधारणतः मार्च, एप्रिल, मे ह्या 3 महिन्यात चालू होते यांचं.
हां. हां.
नंतर कापणी झाल्यानंतर हे सगळं खाली घ्यायचं परत, हा सगळा वेल तोडून खाली घ्यायचा, साईडनं असं खांदायचं असं कडीकडे.
हां. हां.
नंतर मग असं कड्या करायच्या, कड्या करायच्या
कशा जरा दाखवते.
गोल गोल करायचं बेलाची हे वरचा बेल आहे का नाही,
गोल गोल 8 आकाराच्या, 8 आकाराच्या साधारणतः कड्या करायच्या.
हां.
हे आता हे 8 आकार आहे इथं, हे हे झालं का असा असा आणि असा झालेला असा नाही, मग त्याला साधारण एक 2 ते 2.5 फूट असं वर शेंडा ठेवायचा ते वरचा.
हां. हां. हा.
नंतर ते वाढत जातं, परत हाय असं वाढत जातं दरवर्षीप्रमाणे.
हा.
म्हणजे प्रत्येक वर्षी वर गेलं कापायचं की खाली घ्यायचं,
खाली घ्यायचं.
हा.
आडी करायची की परत आणखी वाढते परत खाली घ्यायचं, म्हणजे प्रोसेस चालूच.
परत ते दरवर्षी हीच प्रोसेस.
हा हा. आणि पानं कधी खुडताय सगळी?
साधारणतः एप्रिल मेला.
एप्रिल मे मध्ये.
मग त्याला काहीतरी नख असतात ना?
आहेत की, असतात की, नख
आहेत की नाही काही नाही.
हा.
असतात की,
हम्म.
म्हणजे तुम्ही माणसं बोलवता का तुम्हीच?
पानं कापणार लोक असतात.
नाही, ते व्यापारी असते, ते व्यापाऱ्याला की त्यांचीच माणसं असते ती.
हा.
फक्त आपण काय ठरवून दिलं ते आपलं ठरवून द्यायचं.
हा.
मग त्यांची ती माणसं ती कापणी ते आपल्याला एक वायदा देते की बाबा महिनाभरात रान मोकळं करतो, झालं.
हा.
मग काय असेल ते डाब डपिंग डब्बा एक असतं, एक 12,000 पानाचं एक डब्बा असतं,
बस हम्म.
हा.
6,000 पण असतं आणि 3,000 पण असतं.
हा.
जसं बनवायचे, जसं मार्केटमध्ये त्यांना द्यायचे तसं त्या पद्धतीने बनवायचे ती.
हम्म.
मागच्या वर्षी किती निघलं होतं डाग ह्याच्यातून?
आता पाठीमागच्या वर्षी आठ दोन होता, तर मग तर काहीतरी 66 66 67 काहीतरी निघाली, 70 जास्त निघालेली
हा. हा. वर्षानुसार ह्याच्यात ही पण असतं का, असं म्हणतात का, असं ऊसाला कसं खोडवा ते असतं?
आहे की. आता ही पहिल्यांदा हळगुण, परत
हा.
पहिल्यांदा सरगाड असतंय,
आर्दोड सरकडं, हा
हा.
नंतर हळवण असतो, परत आडदोर असतो, परत पडदोर
हा. हा.
पडदोर
असतो, तीडदोर असतो, आणि मग परत मग
हा.
ते मग काय ते मग तिथनं जरा.
जुनं रान म्हणतात नंतर.
जुनं वाण असं काय तर
हा हा.
हा,
म्हणतात.
आता हे जुनवानच आहे.
मग आता हे हम्म.
हा.
हे हेतून जे माल जो राहिलेला आहे ना, ह्याला जुनवानच म्हणते ती.
आता हे चौथं वर्ष आहे माझे.
हा. हा.
हम्म.
ह्याला, ह्या मालाला जुनवान म्हणते ती.
हा.
हम्म.
आम्ही साठवून ठेवतो ना वर्षभराचं, त्याला जुनवान म्हणायचं.
हा.
आता हे पडदोरच आहे तसा,
हा.
हो, हा पडदोर आहे.
पडदोर आहे आता.
आणि ही तुम्ही खालची खालची पानं खोडत असणार तुम्ही?
ठीक आहे, तळवली खुडली ती, ही तळवली
हा, करतो की.
हा.
खुडली बघा पाणी.
ते श्रावण भाद्र ह्या महिन्यात चालूच असते ते खाली.
हा.
त्याला साखर बिखर पाणी लागते ना.
हम्म.
अगदी शेवट होते संक्रांतीपर्यंत. आता इथून पुढं नाही.
आणि ही ही खुडलं का नाही की कसं असतं, ह्याला पण जरा गिरत होतं ना वर.
हा.
हम्म.
आणि ही वरची मग लास्टला खोडता का?
होईल.
ही शेवट मग एकदम.
हा.
त्यात मग कसं ह्यात डबल निघते.
पानाची पण हे आकार मोठा आहे.
आता हा फाफडा आहे बघा, हा फाफडा ही कळली, मग दोन प्रकारचे काढते परत ना.
हा. हा.
हे कसं असतंय, ह्याला हे जे हातवान सुटले ना, हे हातवान,
हम्म.
हा, ह्या फांद्या वेगळ्या
हा
हा, ह्याला
करतात.
बाजू
कळी असते, ह्याला कळी असते.
हा.
आणि हे जी अंगचं पान आहे ना, हे अंगचं,
बांधलं ह्याला
हा.
ह्याला जे फुटलेलं याला डायरेक्ट हे
हा.
हे फाफडा
ह्याला फाफडा म्हणते ती. ह्याचे दोन रेट होतात, ह्याचा रेट वेगळा होतो आणि फाफड्याचा रेट
हा.
आतलं जरा जास्त रेट आतल्या ह्याचा मोठा,
वेगळा होतो. ह्याला जास्त रेट असतो, जास्त रेट
फाफड्याला जास्त रेट
हा त्या रेटला
असतो.
आतला.
लागते.
हा.
हा, त्याला जास्त रेट
हा
आणि हे कळी अशी.
आणि ह्याला जरा कमी कमी रेट असतो.
हा कळी ह्याचं जरा कमी असतो रेट.
हा, तुमचा माल कुठल्या मार्केटमध्ये जातो?
आता सुरतचं पण व्यापारी येते ती, पुण्याची येते ती, मुंबईची येते ती.
हा.
सुरतलाच बऱ्यापैकी जातो,
शक्यतो सुरतला जाते ती जरा बऱ्यापैकी माल आपला.
म्हणजे व्यापारी वर्ग जास्त येतो इकडे नाही का?
हा येतो की येतो व्यापारी येतो.
येतो.
आल्याला पण व्यापारी, पानमळ्याला पण व्यापारी.
हा आलं पण आता शक्यतो कसं आलेले व्यापारी आपल्या गावातला येते
हम्म.
हा.
आणि पानमाचा व्यापारी बाहेरच येते,
हा.
हम्म.
एवढाच फरक पडतो.
आणि हे जुनवानाचं पान आहे ना, हे पिकवून खातात.
हा.
हम्म.
ऍक्च्युली पिकवतात ह्याला
हा.
हम्म.
आणि मग खातात पिवळं पडल्यानंतर.
पिवळं पडलं खाती हे टिकतो, जेव्हा आपला माल जास्त दिवस टिकतो.
हे असं हे जे पिकलंय ना, आता हे काहीतरी आबाळामुळे रोग वगैरे पडल्यामुळे पिकलंय, असं पिकल्यानंतर मग हे खातात पान.
हा.
हम्म.
जुनं पान असते.
हा,
जुनं एकदम
हा. हा.
जुनंच पिकतं, कवळं पान असं ते पिकत नाही.
हा. हा. आणि इथं असं करपा आलेला दिसतोय, ह्याच्यासाठी तुम्ही काय मारलं का?
ती त्या आहे कडा करपा आहे, फवारणी मार लागते त्याला.
ती कडा करप्याला फवारणी मारलेली, पण आता हे बाद झालेलं झालंच की आता नंतर नाही होणार.
हा. हा.
झाले ते झाले.
म्हणजे तुम्ही औषध मारलं याच्यावर आधी?
हो, मारलंय की, मारलंय मी त्यासाठी.
हे ते बांधणं झालंय का?
हा हा.
नाही नाही, ते नाही, ते फाटलं असेल. ते
हे काय माग?
हे
गोगल गाय आहे ते.
गोगलगाय.
गोगल गाय आहे.
गोगल गाय आहे ते.
गोगलगाय पण असते का जास्त?
हा, गोगल गाय मित्र असले तो पानं खाते, ते होल पाडते नाही ना.
गोगल गाय बी असते हो. होल पडते ती बारीक बारीक गोगल.
हा. मग गोगलगायला पण औषध मारायला लागत असणार.
हाय की औषध आहे ते. औषध टाकायला लागतं किंवा कीटकनाशक मारायला लागतं.
हो, मारते.
हा हा.
गोगल गायचं पण एक औषध भेटतं, खाली टाकायला लागतं, ते ऑटोमॅटिक होतं.
हा
नाही, ह्याला फक्त आता कसं नैसर्गिक आपत्तीचा जरा थोडा धोका आहे, म्हणजे उन्हाळी पावसांचा.
हा.
हम्म.
उन्हाळ्यात पावसाचं वारं, गारपीट वगैरे झाली तर मग
वारं वारं पडतं किंवा गारपिटीतलं मग पाणी फाटते, ती पाणी फाटली की होलं फाटते, ती ऑटोमॅटिक पाणी खराब होतं.
हम्म.
मग वाऱ्यासाठी तुम्ही केलंय की बाहेरून
पानं फाटते म्हणजे
नाही नाही, ते त्याच्यात नाही.
कंपाऊंड?
कसं असतं, वारं आता कसं आहे, वारं स्पीडमध्ये आलं का नाही की किती पण तुम्ही मजबूत बनवा.
हा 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 हा
वारं वरूनच येतो.
हा, ते कसं असतं, ते दाबत दाबत नेतो वर, एवढं स्पीड आहे त्याला, झोपू झोपू झोपू.
हा. त्याच्यावर पावसाचा जास्त इफेक्ट होत असणार.
पडतं बी.
पावसाचा जरा अडचण येते, म्हणजे नैसर्गिक आपत्ती फक्त,
हा,
हम्म, हम्म.
तुम्हाला नाही ना 4 वर्षात अजून एकदा?
बाकी नाही काय. नाही बसता की आपल्याला फटका. ह्याच्या खाली एक पानमळ होतं बघा,
हम्म.
हा
पूर्ण झोपलेलं, अर्धवट होता नेमका, म्हणजे एकदम फुल सीझन त्या पानमळ्याचा,
फुल सीझन होता.
हा
हम्म.
त्या ह्याच्यातच सगळं पूर्ण झोपलेलं. जवळजवळ आपल्याला एक 30 एक लाखाचा लॉस झाला त्या रानातला. त्यातलं झालं किती फक्त माहिती आहे का,
हो.
हा
एक 2.5 लाख झालं फक्त. मग जवळजवळ आपल्या 150 टाकाचं रान होतं,
हा हा
हम्म.
50 गुंठ होतं, 150 टाकाचं रान होतं.
हम्म.
तेव्हा रेट आपण मला कधी 19,200 ठरवलेलं, ठरवून बिरून सुरू झालं.
हम्म. हम्म.
आणि खुडणी करायच्या एक आदल्या एक 2-4 दिवसातच पाऊस वार, ते पूर्ण रान झोपलं.
हा
झोपलं की मग कसं खोडा येत नाही काय नाही, जेवढं वरचं वरचं तेवढं खुडलं, त्यात काय 2-2.5 लाख झालं, दिलं सोडून होतं.
हम्म.
पडलं की अशी पानं होते मग पिकते ती.
कोणत्या वर्षी ते लॉस झाला तसं?
आणि रान पण आता एक मला दोन तीन वर्ष पाठीमागं, म्हणजे एक 19 का 20 आले बावीस.
22, 22, 23.
कोरोनाची दुसरी लाट होती त्या टाइमला ना.
हा,
हा.
म्हणजे 21-22 साली.
21 22, 21ला, 21ला,
21 ला असेल, 21 ला असेल मला.
हम्म.
21 ला.
21 वर्ष, हा 21 साली.
हम्म.
हा पूर्ण प्लॉट किती दिवसात आज खुडून होतो आपल्याला सगळा काढायचा असला तर?
ते आता कसं असतं, व्यापारी घेतला का नाही की आपल्याला एक महिना जाऊ देते ती, एक महिना देते ती किंवा 1.5 महिना देते ती, मग त्या लॉटमध्ये ती खुडून काढते ती.
हा हा हा
त्यांच्या ह्याच्यावर असतं पुढं मार्केटला कसा माल लागतोय
आता कसं आहे त्यांनी एकदम, हा
हा
त्याच्यावर असतंय ते.
आता एकदम त्यांनी माल खुडून नेऊन पण त्याचा खपत नाही.
हा हा
थोडे टाकायचं, थोडे ते म्हणजे सगळ्या मार्केटला थोडं थोडं टाकायला लागतो, त्याच्यामुळे एकदम पण खुडून जमत नाही ना.
हा हा
जसं खपल असं मग ते खुडते आणि पाठवते ती.
पुढं मागणी राहील तसं पुढं नेते.
हा हा. मागच्या वर्षी तुमचा किती डाग निघाले, म्हणजे किती फायदा झाला आहे?
आता 70 टाक नेलं गेल्या वर्षी.
हा हा.
आणि त्यातलं खर्च किती जातो आणि फायदा किती
रेट कसं चालू होता?
खर्च आता तसं 30 गुंठ्याला आता कसं आहे, खत म्हणजे शेणखत शेकत लागतं आणि खत माती म्हणजे जवळ एक लाख 1.5 लाख रुपये जाते ती.
राहतो? हम्म. आणि बाकी प्रॉफिट सर?
हा, बाकी मग प्रॉफिट मध्ये.
बाकीचं प्रॉफिट.
हा हा. मागच्या वर्षी कसा रेट होता, आत्ता तोच आहे का बदलला?
आता पाठीमागचे नाही नाही, पाठीमागचे कमीच होता.
पाठीमागची थोडा रेट कमीच होता.
हा, मग काहीतरी 8-9 होता ना.
हा.
9, 12, 13 पर्यंत गेला होता.
हम्म.
आणि आता जास्त आहे का?
नाही नाही, अजून तर काय अजून नाही,
आता अजून ठरायचं आहे.
हा
अजून ठरायचं.
आपला गुढीपाडवा झाला नंतर ना
आता पाडवा आपला झाला का नाही
हा
मग चालू होतं ह्यांचं रेट.
मग व्यापारी याला सुरुवात करते ती, पाडव्याला.
फिरायला सुरुवात करते व्यापारी,
हा
हम्म.
बघून जाते ती, नजरेत घालते ती, मग ते रेट ठरते ती. शेवटी मग रेट हा मार्केटवर ठरतो.
हा हा.
मार्केटला किती मागणी आहे त्याच्यावर.
चालतंय. धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
Welcome.